हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल recipe shankarpali. तर ही shankarpali एकदम मऊ आणि खुसखुशीत आणि अजिबात तेल न राहणारी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे घेतलेला आहे तीन वाटी मैदा. तर इथे तीन वाटी मैदा आहे आणि त्याचं वजनी प्रमाण आहे पाचशे ग्रॅम. तर अर्धा किलो मैदा मी इथे घेतलेला आहे आणि त्याला तीन भागमध्ये डिवाइड करून घेतलेला आहे. आणि नंतर ज्या वाटीने मी मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे आपल्याला साखरही घ्यायची आहे. तर आपल्याला इथे तीन वाटी मैद्यासाठी पाऊण कप साखर घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ती साखर आहे ती पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे पाऊण वाटीच जेवढी पाणी, जेवढी आपण साखर घेतलेली आहे तेवढंच आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये आपल्या शंकरपाळ्या अगदी व्यवस्थित होतात. तर हे पाणी आपल्याला अगोदर गॅसवरती उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती साखर आहे ती पूर्ण पाण्यामध्ये विरघळेल. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी अर्धी वाटी तूप. इथे आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की तूप आपल्याला बरोबर प्रमाणातच घ्यायचं आहे आणि ते आपल्याला इथे कडकडीत गरम करून मग मैद्यामध्ये घालायचं आहे. जर आपण तूप जास्त घेतलं तर shankarpali तेलामध्ये विरघळू शकते, त्यामुळे तुपाचं प्रमाण हे बरोबरच ठेवायचं. आणि आपण जे पाणी गरम केलेलं होतं ते आपल्याला थंड करून नंतर यामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे बघू शकता की तूप घातल्यानंतर थोडंसं ते चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं तूप थंड झालं की मग ते सर्व तूप आहे ते या मैद्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे मळून घेत आहे आणि इथे सगळं मैद्याला तूप लागलेलं आहे. आणि त्यानंतर त्याची मूठ वळून बघायची, जर ती व्यवस्थित झाली तर समजायचं की आपल्या मैद्याला छान असं तूप लागलेलं आहे. त्यानंतर जे पाणी थंड झालं होतं साखरेचं ते यामध्ये थोडं थोडं घालून याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथे बघू शकता की तेवढ्या पाण्यामध्ये आपलं इथं परफेक्ट असं पीठ मळून तयार आहे. आता आपल्याला याला वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. आता याला वीस मिनिटं झालेली आहेत आणि इकडे बघू शकता छान असं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊयात. तर त्यासाठी मी एका साईडला कढई ठेवलेली आहे आणि तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला ते भिजलेले पीठ थोडंसं परत एकदा मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि नंतर त्याचे गोळे करून घ्यायचे. तर तुम्हाला हवा त्या आकाराचे तुम्ही ते गोळे करून घेऊ शकता.
आणि नंतर एक एक गोळा घेऊन छान असा मळून मग लाटून घ्यायचा आहे. जर हे पीठ पातळ झालं तरीही shankarpali तेलामध्ये विरघळू शकते, त्यामुळे इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे पीठ आहे ते थोडंसं घट्टच हवं, जेणेकरून shankarpali खुसखुशीत होईल आणि पातळ पीठ असेल तर मग shankarpali कडक होऊ शकते. तर आता हे आहे एक गोळा, तो आपण लाटून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे शंकरपाळीचं पीठ लाटताना जास्त पातळ लाटायचं नाही आहे, थोडंसं जाडच ठेवायचं आहे. इथे बघू शकता की त्याची जाडी मी किती ठेवलेली आहे. आणि आता इथे मी शंकरपाळ्या कापून घेत आहे. शंकरपाळ्या व्यवस्थित एका आकाराच्या येण्यासाठी मी कडेची बाजू कापून टाकलेली आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही इथे शंकरपाळ्या कापू शकता. मी इथे चौकोनी शेपमध्ये कापते, तुम्ही इथे डायमंड शेपमध्येही कापू शकता आणि इथे तुम्ही फिरकीचाही वापर केला तरीही चालेल. तर बघू शकता इथे शंकरपाळ्या आपल्या तयार आहेत. आता या तुम्ही अशाच ताटामध्ये काढूनही ठेवू शकता आणि सर्व शंकरपाळ्या झाल्यानंतर तुम्ही एकदम तळू शकता. तर आता मी इथे एक बॅच कापून घेतलेला आहे आणि आता मी तो तळून घेत आहे. तर तळण्यासाठी आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की तेल आपल्याला गरम हवं आहे. जर तेल तापलेलं नसेल तर, तर शंकरपाळ्या तेलामध्ये विरघळू शकतात. तर स्टार्टिंगला आपल्याला तेल चेक करण्यासाठी चार पाच शंकरपाळ्या तुम्ही तळून बघू शकता की त्या शंकरपाळ्या त्यामध्ये विरघळत आहेत की नाही. आणि बघू शकता मस्त अशा शंकरपाळ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी बाकीच्याही शंकरपाळ्या यामध्ये घालून तळून घेते. आणि शंकरपाळ्या तळताना आपल्याला गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. जर तुम्ही जास्त मोठा गॅस ठेवलात तर शंकरपाळ्या बाहेरून करपतील आणि आतून कच्च्याच राहतील. तर इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. shankarpali तळण्यासाठी थोडा टाईम लागतो. तर बघू शकता की शंकरपाळीला छान असा कलर यायला लागलेला आहे. आणि अशाच आपल्याला मंद गॅसवरतीच या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आतपर्यंत पूर्ण भाजून निघतात आणि कच्च्या राहत नाहीत. तर इकडे बघू शकता आपल्या शंकरपाळ्या तळून तयार आहेत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान फुगलेल्याही आहेत. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्याही बॅच तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे मी आता तुम्हाला लेयर्सची shankarpali हवी असेल तर तुम्ही काय करू शकता हे सांगणार आहे. तर आपल्याला इथे अशी एक पाती लाटून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे इथे लाटून घेत आहे आणि अशी मोठी एक पाती लाटून नंतर त्याला अशा घड्या करून घ्यायच्या आहेत. अशा घड्या केल्याने शंकरपाळीला छान अशा लेयर्स सुटतात. तर ते पाती घडी करून झाल्यानंतर थोडीशी हाताने प्रेस करून घ्यायची आणि नंतर ती लाटून घ्यायची. अशा प्रकारे जर तुम्ही शंकरपाळ्या केल्यात तर त्याला छान लेयर्स सुटतात आणि या शंकरपाळ्या अजिबात तेलकटही होत नाहीत. आणि ते बघू शकता हा बॅच पण इथे लाटून तयार आहे, तोही आता पटकन तळून घेते. तर इकडे बघू शकता की थोड्या थोड्या शंकरपाळीला गोल्डन ब्राऊन कलर यायला लागलेला आहे आणि मस्त अशा लेयर्सही सुटलेल्या आहेत आणि त्या टम्म अशा फुगलेल्याही आहेत. आणि शंकरपाळ्या तळताना आपल्याला जास्त त्याला काळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत किंवा जास्त गोल्डन ब्राऊन कलर येऊन द्यायचा नाही आहे, कारण ज्या आपल्या शंकरपाळ्या आपण काढतो त्या थंड होईपर्यंत त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. तर इकडे बघू शकता मस्त अशा आपल्या खुसखुशीत आणि लेयर्सवाल्या शंकरपाळ्या तयार आहेत आणि त्याला अजिबातही तेल राहिलेलं नाही आहे. तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. बघा बघू शकता मस्त अशा खुसखुशीत आणि लेयर्सच्या शंकरपाळ्या इथे तयार आहेत. इथे मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तर बघू शकता की मस्त अशी shankarpali छान अशी आपली तयार आहे आणि मस्त अशी खुसखुशीतही झालेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. Thank you.